तर जय महाराष्ट्र भावांनो, सर्वांना नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघा, या ठिकाणी MSFची अपडेट आलेली आहे मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची. मित्रांनो, कालच मी सरांना फोन केला होता आणि त्यांनी थोडीफार माहिती मला सांगितली की म्हणे डॉक्युमेंट चालू झालेलं आहे म्हणे मेडिकलची तपासणी आणि मुलांना मेडिकल तपासणीसाठी आणि मेसेज आलेला असेल मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी जे आज आपण या व्हिडिओवर चर्चा करत आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी तारीख बघा तुम्ही 16/1/2026 रोजी हा PDF आलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता की तुम्हाला जे मेडिकल फिटनेस आहे ते कसं प्रकारचं असतं, शासकीय रुग्णालयाचं असतं मित्रांनो. आणि प्रत्येक जिल्ह्याचं यादीमध्ये प्रत्येक जिल्ह्याचं शासकीय रुग्णालयाचं फॉर्म आहे, ते तुम्ही हॉस्पिटलला जाऊन हा फॉर्मचं प्रिंटआउट करून या ठिकाणी भरायचा मित्रांनो. तर बघा, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक जिल्ह्याची या ठिकाणी माहिती आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी असा फॉर्मॅटमध्ये आहे मित्रांनो. महामंडळाच्या प्रतीक्षा यादीतील यादीवरून महिला उमेदवाराची वैद्यकीय तपासणी करण्याबाबत. बघा जो मित्रांनो हा जो फॉर्म आहे या आरोग्य तपासणीसाठी आहे. सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे शासकीय रुग्णालय असा तुम्हाला फॉर्म असतो. अशा प्रकारे तुम्हाला तिथं CBT करावं लागते, हिमोग्लोबिन करावं लागतं आणि रक्तगट, मानसिक शारीरिक तुमची तिथं चेक करतात, डोळे तपासणी तुमची करतात आणि तुमच्या गुडघ्यामध्ये जास्त काही एक्सरे वगैरे तुमचं मोतीबिंदू करतात, काही टेस्ट तुम्हाला या ठिकाणी सर्व तपासणी तुम्हाला करतात मित्रांनो. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जावा, तुम्हाला कळेल मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्याची हे माहिती आहे मित्रांनो. सिव्हिल जे हॉस्पिटल आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा प्रत्येक म्हणजे असा या प्रकारे फॉर्म असतो तुम्हाला. हे सोलापूरचं आहे मित्रांनो. जे मुलं सोलापूरचे आहे, सोलापूरचे मुलं आहे त्यांनी हा फॉर्म बघा. या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये हा हॉस्पिटल असेल, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जिल्हा न्यायालयासमोर सोलापूर या ठिकाणी ते हॉस्पिटल आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला एवढी टेस्ट करायची आहे. सांगली बघा, या ठिकाणी जे सांगलीचे मुलं आहेत त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल आहे, डीन निशांत कॉलनी या ठिकाणी सांगलीला हॉस्पिटल आहे मित्रांनो गव्हर्नमेंटचं. त्या ठिकाणी तुम्ही ही सर्व वैद्यकीय तपासणी त्या ठिकाणी करायची मित्रांनो. साताऱ्यातले जे मुलं होते, जे MSFमध्ये त्यांचे सिलेक्शन झालं होतं, त्यांनी हा जो आपलं मेडिकल फिटनेस आहे या नानासाहेब क्रांतिसिंह नानासाहेब पाटील सर्वसाधारण रुग्णालय या ठिकाणी जाऊन त्यांनी आपली मेडिकल तपासणी या ठिकाणी करायची मित्रांनो. यवतमाळचे जे मुलं आहे त्यांनी civil hospital Yavatmal civil line Ranade हॉस्पिटलसमोर यवतमाळ या ठिकाणी जाऊन आपली सर्व टेस्ट या ठिकाणी करायची मित्रांनो. तरी ही प्रत्येक जिल्ह्याची आहे. मी सर्व तुमच्यासाठी बनवतो मित्रांनो. हे बघा, या ठिकाणी बघा कोल्हापूरचे जे मुलं आहे त्यांनी Kolhapur civil hospital, Kolhapur CPR hospital, commanding hospital या ठिकाणी जाऊन आपले सर्व टेस्ट कंप्लीट करून आपलं मेडिकल फिटनेस प्रमाणपत्र त्याला ठेवून करून घ्यायचं मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी लातूरचे मुलं आहे, लातूरचे जे चिकित्सा सर्जन सिव्हिल हॉस्पिटल आहे, माताजी नगर मोतीनगर या ठिकाणी आहे मित्रांनो लातूर. तर त्यांनी पुन्हा या हॉस्पिटलमध्ये जाऊन आपली जेवढी टेस्ट कंप्लीट करायची मित्रांनो.
बघा, या ठिकाणी आहे नांदेडचे मुलं, चिकित्सा surgeon civil hospital Nanded station road या ठिकाणी जे हॉस्पिटल आहे त्यांनी नांदेडच्या मुलांनी या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये जाऊन आपली सर्व टेस्ट कंप्लीट करून आपलं मेडिकल प्रमाणपत्र या ठिकाणी करून घ्यायचं. नाशिक त्र्यंबकेश्वर रोड नाशिक चिकित्सा हॉस्पिटल सर्जन या ठिकाणी जे मुलं नाशिकचे जे मुलं आहे त्यांनी सर्व टेस्ट कंप्लीट करून आपले मेडिकल प्रमाणपत्र या ठिकाणी घेऊन यायचं मित्रांनो. रायगडचे जे मुलं आहे बघा, रायगडचे निमेवाडी अलिबाग रायगड या ठिकाणी जे मुलं होते त्यांनी हा सर्व CBT test करून आपलं मेडिकल फिटनेस या ठिकाणी घेऊन यायचं. पिंपरी चिंचवड पुणे मित्रांनो, पुणेचे जे मुलं होते ते सिलेक्शन झालं होतं त्यांचं, त्यांनी पिंपळे गुरुव जे हॉस्पिटल आहे सिव्हिल हॉस्पिटल त्या ठिकाणी जाऊन आपली सर्व टेस्ट कंप्लीट करायची आणि प्रमाणपत्र घेऊन यायचं मित्रांनो. परभणी सुभाष रोड शारदा विद्यालयजवळ परभणी या ठिकाणी जे चिकित्सा सर्जन हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी जाऊन ही सर्व 7 टेस्ट कंप्लीट करायची, आपली मेडिकल फिटनेस घेऊन यायचं मित्रांनो. हे बघा धाराशिववाले, धाराशिव सिव्हिल हॉस्पिटल आहे, कमांडून हॉस्पिटल या ठिकाणी बघा धाराशिवचे मुलं आहे त्यांनी सर्व टेस्ट करायचे आणि आपलं मेडिकल प्रमाणपत्र घेऊन यायचे. जालना अंबड रोड जिल्हा जालना या ठिकाणी जे हॉस्पिटल आहे, एरिया आहे जालन्यातलं, त्या मुलांनी जालन्याच्या मुलांनी सर्वांनी या हॉस्पिटलला जाऊन आपले मेडिकल प्रमाणपत्र घेऊन यायचे, तिथे सर्व टेस्ट करायचे मित्रांनो. जळगाव बघा, या ठिकाणी जळगावची सिंधी कॉलनी आहे, या ठिकाणी चिकित्सा हॉस्पिटल आहे, शासकीय रुग्णालय आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही सर्व टेस्ट करून आपले प्रमाणपत्र घेऊन यायचं मित्रांनो. नवनाथ नगर धुळे, धुळ्याचे जे मुलं होते त्यांनी सुद्धा या ठिकाणी त्याच प्रकारे सर्व टेस्ट करायचे आणि प्रमाणपत्र घेऊन यायचं. चैतन्यवाडी बुलढाणा म्हणजे बुलढाणा जे मुलं होते त्यांनी त्याच प्रकारे जे सांगितलं होतं मी सर्व टेस्ट कंप्लीट करायचे आणि सर्व आपलं प्रमाणपत्र घेऊन यायचं मित्रांनो. बीडचे जे मुलं होते त्यांनी पण असंच करायचं, सर्व टेस्ट कंप्लीट करायचे आणि आपलं मेडिकल फिटनेस घेऊन यायचं. VIP road Amkhana collector ऑफिसजवळ म्हणजे संभाजीनगरचा मित्रांनो, संभाजीनगर चिकलठाणा एअरपोर्टच्या समोर आहे हे हॉस्पिटल. या ठिकाणी माझं पण झालेलं आहे, पण या ठिकाणी CBT सर्व ब्लड ग्रुप चेक करून सर्व चेक करून आपलं प्रमाणपत्र घेऊन यायचं. ZP road Akola, अकोल्यातले मुलं आहे त्यांनी हा सर्व टेस्ट कंप्लीट करायचे आणि प्रमाणपत्र घेऊन यायचं. ZP Akola, Akola Washim दोन नाका आहे, वाशिमचे मुलं आहे. अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये मनमाड रोड पत्रकार चौक या ठिकाणी हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल, त्या ठिकाणी जाऊन हा फॉर्म तिथं घेऊन जायचा मित्रांनो आणि सगळं तिथं ब्लड ग्रुप टेस्ट करायचे. नागपूर सिव्हिल हॉस्पिटल हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तिथं पण तुम्ही सर्वांनी त्याच प्रकारे सर्व टेस्ट कंप्लीट करायच्या आणि आपला घेऊन यायचा मित्रांनो. अमरावती, अमरावतीचे एवढे मुलं आहे सिव्हिल हॉस्पिटल प्राथमिक आरोग्य ते त्या ठिकाणी जाऊन आपल्या सर्व टेस्ट कंप्लीट करायच्या आणि प्रमाणपत्र घेऊन यायचं मित्रांनो. ये वर्धा, वर्धातले जेवढे मुलं आहे त्यांनी सर्वांनी टेस्ट कंप्लीट करायच्या आणि आपलं प्रमाणपत्र घेऊन यायचं.
चंद्रपूरचं सिव्हिल हॉस्पिटल प्राथमिक केंद्र आहे, तिथं बी त्याच प्रकारे सर्व सर्व टेस्ट करायच्या, आपलं फिटनेस सर्टिफिकेट घेऊन यायचं. भंडाऱ्यातले सर्व मुलं या ठिकाणी बघा, शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल प्राथमिक केंद्र या ठिकाणी आहे. तर तुम्ही सर्वांनी हे टेस्ट कंप्लीट करायचा आणि आपलं प्रमाणपत्र घेऊन यायचं मित्रांनो. गोंदियाचे पण सर्व तसंच सर्वांनी ही सर्व जिल्ह्याची PDF आहे. तरी तुम्हाला PDF पाहिजे असेल तर मला माझ्या नंबरवर मेसेज करा, मी सर्वांना आपली ही PDF देतो आणि तुम्ही घेऊन येऊ शकता. बघा गडचिरोली सर्वांनी त्याच प्रकारे हे करायची. रत्नागिरीतले जे मुलं होते त्यांनी मागं मला इंटरव्ह्यू सांगितला होता मित्रा, हा व्हिडिओ फक्त तुझ्यासाठी आहे, सर्व मुलांसाठी आहे. रत्नागिरीवाले. सिंधुदुर्गातलं जेवढं मुलं होते त्यांनी पण सर्व टेस्ट कंप्लीट करायच्या हॉस्पिटलला जाऊन शासकीय रुग्णालय आणि आपलं प्रमाणपत्र घेऊन यायचं सर्टिफिकेट. नंदुरबार आदिवासी जिल्हा आहे मित्रांनो, त्या ठिकाणी सर्वांनी मेडिकल फिटनेस घेऊन यायचं शासकीय रुग्णालयात जाऊन आपलं सर्व टेस्ट कंप्लीट करायच्या. मुंबई, आता मुंबईच्या महानगरपालिकेचे रुग्णालय आहे, त्यांनीसुद्धा त्याच प्रकारे महानगरपालिकेत जाऊन आपलं फिटनेस तयार करायचं, सगळं हे टेस्ट कंप्लीट करायचं आणि त्या ठिकाणी घेऊन यायचं प्रमाणपत्र. पालघरवाल्यांनी सर्वांनी त्याच प्रकारेच करायचं. तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो मित्रांनो. आता हे पालघर जिल्ह्यातले मुलं आहे, त्यांनी काय करायचं, CBT, haemoglobin, रक्तगण हे सर्व तिथं टेस्ट करायचं. म्हणजे तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही या आरोग्य शासकीय रुग्णालयात तिथं जाशाल, तुम्ही आतमध्ये पावती फाडायची 10 रुपयाची, किंवा तिथं पैसे घेत नाही शासकीय रुग्णालयामध्ये. पावती फाडल्यानंतर तुम्हाला तिथं त्यांना सांगायचं की सर फिटनेससाठी फॉर्म पाहिजे. फिटनेसचं ऑफिस वेगळं असतं, त्या ठिकाणी तुम्ही जायचं, फिटनेस प्रमाणपत्र मला पाहिजे म्हणा. आणि त्यांनी विचारलं कायसाठी पाहिजे, MSFसाठी पाहिजे म्हणा. तर तुम्हाला हा जो आपापल्या जिल्ह्याचा जो फॉर्म असतो हा याची प्रिंटआउट करायची आणि तुमच्या त्या लिस्टमध्ये नाव असेल, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं असेल, सिलेक्शन झालेलं असेल, त्यांचा एक झेरॉक्स काढून, एक फोटो काढून दोन्ही त्याला लावून आणि आपलं सर्व टेस्ट या ठिकाणी कंप्लीट करायचे मित्रांनो. तेव्हा तुम्हाला मेडिकल फिटनेस भेटू शकतं. काहींना प्रॉब्लेम येतो डोळ्यामध्ये, कलरचं पॉईंट येतो, काहीला हिमोग्लोबिन कमी असतं, ते तुम्हाला सांगतात तुम्हाला काय काय करायचं आहे सगळं तुम्हाला तिथं डॉक्टरकडे पाठवतात, ह्या या रूमला एक्सरे वगैरे तिथं तुम्हाला पाठवतात मित्रांनो. तर मित्रांनो हा झाला आपला मेडिकल फिटनेस. तर आपण थोडं दुसरा प्रकार पोलीस व्हेरिफिकेशनचं जे प्रमाणपत्र आहे ते पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो कसं आहे. आणि तुम्हाला जर PDF पाहिजे असेल तर नक्की आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला सर्वांना PDF याचीसुद्धा PDF देतो आणि पोलीस व्हेरिफिकेशनसुद्धा PDF देतो मित्रांनो. तर आपण जाऊया आता पोलीस व्हेरिफिकेशनला. तर जे महाराष्ट्र भावांनो बघा या ठिकाणी जी पोलीस व्हेरिफिकेशनचा फॉर्म असा असतो मित्रांनो, बघा चरित्र पडताळणी अहवाल असा असतो मित्रांनो. तुम्हाला आजचा स्वतःचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे आणि आपलं पोलीस स्टेशनचं या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आपलं स्वतःचं पोलीस स्टेशन असेल ना जवळचं, त्या ठिकाणी तुम्हाला तिकडे या फॉर्म जमा करून द्यायचा आहे मित्रांनो. बघा तुम्हाला सर्व MSFची या ठिकाणी MSFचा फॉर्म असा असतो. हा फॉर्म तुम्हाला स्वतःचं नाव लिहून आणि ह्या सर्व माहिती यामध्ये भरून पोलीस चरित्र ऑनलाईन करून हा फॉर्म तुम्हाला पोलीस स्टेशनला जमा करायचा आहे मित्रांनो. बघा हा जो फॉर्म आहे तो पोलीस व्हेरिफिकेशनचा.
जर तुम्हाला सर्वांना ही PDF वगैरे पाहिजे असेल मित्रांनो, तर नक्की मला फोनवर मेसेज करा. मी तुम्हाला सर्वांना ही PDF तुमच्या व्हॉट्सअपला पाठवून देतो. फक्त PDF send असं मला मेसेज करा, मी दोन्ही तुम्हाला प्रिंट टाकून देतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. आणि मित्रांनो, अशीच MSFची अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत आहे मित्रांनो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.